नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इथे सायली आणि फकीर बोलत असतात, तेव्हा फकीर तिला म्हणतात की काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा सायली म्हणते, कसं होणार, जे हवं आहे ते मिळत नाही आणि संकटावर संकट येत आहे, खोटे आरोप पण होत आहे, मान्य आहे चूक झाली आहे पण त्यावर काही मार्ग पण सापडत नाही. तर मात्र आता फकीर तिला समजावून सांगतात की वेळ लागेल पण सगळं नीट होईल, काळजी करू नको. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मधुभाऊंना अर्जुन सांगतो की तुम्ही एक दिवस असा येईल ना की तुम्ही तुमच्या मुलीचा हात स्वतःहून माझ्या हातात द्याल आणि तोपर्यंत तुम्ही माझ्या मिसेस सायलींची काळजी घ्या. असं म्हटल्यावर आता मधुभाऊ जोरातच दरवाजा लावतात आणि चल निघ असं म्हणतात. इकडे मात्र दरवाजा बंद केल्यावर मधुभाऊ दुसरीकडे तोंड करून उभे राहतात, परंतु सायली आणि अर्जुन दोघेही एकमेकांना बघता येत नाही, परंतु दरवाजाला स्पर्श करूनच समाधान मानतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.